उमरी तहसीलच्या तहसीलदार मंजुषा भगत यांचे ग्रामस्थांना आवाहन. नांदेड जिल्ह्यात व उमरी तालुक्यात गेल्या दोन दिवसांपासून पावसाची संततधार वाढत चालल्यामुळे तळेगाव पुलावरून पाणी वाहत असल्याने ग्रामस्थांनी तळेगाव रस्ता वापरू नये, आपला जीव धोक्यात घालू नये. उमरी तालुक्यातील तळेगाव, बळेगाव, नायगाव जोडणाऱ्या रस्त्यावर पावसाचे थैमान असून तळेगाव फुल्ल पाण्याखाली गेला असून पर्यायी रस्ता म्हणून कोवडगाव ते कारेगाव रस्ता वापर करावा. काही अडचण आली तर ग्राम महसूल अधिकारी दिलीप गंगासगरे, ग्राम महसूल अधिकारी बालाजी कदम यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन मंजुषा भगत यांनी केलं आहे.
नमस्कार, मी मनीषा भगत, तहसीलदार उमरी. कालच्या आणि आजच्या पावसामुळे तळेगाव ते बेलदरा हा रस्ता पूर्णतः ब्लॉक झालेला आहे. आपण पाहू शकता, इथे पूर्णतः पुलावर पाणी झालेलं आहे. त्यामुळे सर्व ग्रामस्थांना आवाहन करण्यात येते की या रस्त्याचा वापर करू नये, आपण पर्यायी रस्त्याचा वापर करावा. या गावचे पोलीस पाटील देखील आपल्यासोबत आहेत, ग्राम महसूल अधिकारी अं, कदम साहेब पण आपल्यासोबत आहेत. काही जर अडचण असेल किंवा पूर परिस्थिती निर्माण झाली असेल तर आपण त्यांना तात्काळ संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.
Nitin Bansode, Ekmat digital, Umri.
Thanks for watching Ekmat Digital.